हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल लर्न इंग्लिश विंग्लिश मराठीतून टुडे वी विल लर्न अ लेसन फ्रॉम युअर माय इंग्लिश बुक फोर वन ॲट अ टाइम लिसन केअरफुली अँड से विथ मी वेन आय प्ले इट अगेन लेटर आज आपण तुमच्या माय इंग्लिश बुक फोरमधील एक धडा वन ॲट अ टाइम शिकणार आहोत लक्ष देऊन ऐका आणि मी थोड्या वेळाने परत ऐकवीन तेव्हा माझ्याबरोबर तुम्ही पण म्हणा सो लेट्स लिसन प्रिया लाईक्ड स्वीट्स हर ग्रॅनी हॅड अ जार फुल ऑफ स्वीट्स शी गेव प्रिया वन स्वीट ॲट अ टाइम बट प्रिया वॉन्टेड मोर मेनी मेनी मोर शी क्विकली पुट हर हँड इन दी जार ऑफ स्वीट्स She took one, two, five, ten, many. But her hand was stuck in the jar. She could not take it out. She began to cry. Oh, what shall I do? Let go of the sweets, said her granny. Priya let go of some sweets. Still, her hand would not come out. She let go of some more sweets. Now there was only one in her hand. Her hand came out of the jar easily. She began to smile and looked at her granny. Granny smiled too. Priya said, Now I will take only one at a time. So did you listen carefully? नाव लेट्स अंडरस्टँड द मीनिंग इन मराठी अँड लर्न द स्पेलिंग्स ऐकला का धडा लक्षपूर्वक आता मराठीतून अर्थ समजून घेऊया आणि स्पेलिंग शिकूया प्रिया लाइक्ड स्वीट्स प्रियाला गोळ्या आवडायच्या किंवा प्रियाला गोळ्या आवडत असत लाइक्ड -E एलआय के स्वीट्स एस डब्ल्यू डबलई टी एस स्वीट्स म्हणजे गोळ्या हर ग्रॅनी हॅड अ जार फुल ऑफ स्वीट्स तिच्या आजीकडे गोळ्यांनी भरलेली एक बरणी होती ग्रॅनी जी आर ए डबल एन वाय ग्रॅनी म्हणजे आजी हॅड एच ए डी हॅड म्हणजे होत्या जार जे ए आर जार म्हणजे बरणी फुल एफ यू डबल एल फुल म्हणजे भरून शी गेव प्रिया वन स्वीट ऍट अ टाइम ती प्रियाला एका वेळी एक गोळी द्यायची किंवा ती प्रियाला एका वेळी एक गोळी देत असे गेव जी ए व्ही ई गेव, म्हणजे दिल्या पण ह्या वाक्यात त्याचा अर्थ द्यायची किंवा देत असे असा होतो वन ओ एन ई -E वन म्हणजे एक ऍट अ टाइम ए टी स्पेस ए स्पेस टी आय -E, ई म्हणजे एका वेळी वन एट अ टाइम एक बट प्रिया वॉन्टेड मोर मेनी मेनी मोर पिया हव्या जास्त बट बट बटे परंतु कि वॉन्टेड डब्ल्यू एन वांटेड वॉन्टेड हव्या होत एमओआरई मोर मेखी शी क्विकली पुट हर हँड इन दी जार ऑफ स्वीट्स. तिने पटकन तिचा हात गोळ्यांच्या बरणीत घातला क्वीकली क्यू यू आय सी केल वाय क्विकली म्हणजे पटकन पुट घातला तिचा हँड एच एन डी हँड हात शी टूक वन टू फाईव्ह टेन मेनी तिने एक दोन पाच दहा खूप घेतल्या टूक टी डबल ओ के टूक म्हणजे घेतल्या ओ एन ई वन म्हणजे एक टी डब्ल्यू ओ टू म्हणजे दोन एफ आय व्ही फाईव्ह म्हणजे पाच टीई एन टेन म्हणजे दहा एम एन वाय मेनी म्हणजे खूप बट हर हँड वॉज स्टक इन दी जार पण तिचा हात बरणीत अडकला होता वॉल्स डब्ल्यू ए एस वॉल्स म्हणजे होता स्टक एस टी यू सी के स्टक म्हणजे अडकला शी कुड नॉट टेक इट आउट ती तो बाहेर काढू शकत नव्हती कुड सीओ यू एल डी कुड म्हणजे शकत आणि एनओ टी नॉट म्हणजे नव्हती आणि टेक आउट टी ए केई स्पेस ओयू टी म्हणजे बाहेर काढणे शी बिगैन टू क्राई ती रड़ा लगली कि सुरवतन बीई जी एन बिगन सुरुआत सी आर वाई टू क्राई ओ वॉट शैल आई डू आई आई मी डब्ल्यू एच ए टी वॉट का शैल डू एस एच ए डबल एल स्पेस डी ओ म्हणजे करू ओ एच ओ ओ एच ओ हा शब्द आनंद झाला वाईट वाटलं भीती वाटली किंवा राग आला तरी वापरला जातो मराठीत आपण वाईट वाटलं भीती वाटली की आई किंवा आई ग असं म्हणतो आणि आनंद झाला तर मुली अय्या म्हणतात तुम्ही ह्या चारपैकी ह्या चार, चार गोष्टींसाठी काय म्हणता मला कमेंटमध्ये टाईप करून कळवा चालेल लेट गो ऑफ द स्वीट्स सेट द ग्रॅनी गोळ्या हातातून सोडून दे आजी म्हणाली लेट गो एल जिओ लेट गो म्हणजे सोडून दे सेड एस डी सेड म्हणजे म्हणाली प्रिया लेट गो ऑफ सम स्वीट्स प्रियाने काही गोळ्या हातातून टाकल्या प्रिया लेट गो हे एक वाक्य आहे ह्याचा अर्थ प्रियाने सोडल्या किंवा टाकल्या असा होतो सम एस ओ एम ई सम म्हणजे काही स्टील हर हँड वुड नॉट कम आउट तरी तिचा हात बाहेर येत नव्हता स्टील आय डबल एल स्टील म्हणजे तरी वुड नॉट डब्ल्यू ओ यू एल डी स्पेस एन ओ टी वुड नॉट म्हणजे नव्हता ओ सीओ ई स्पेस कम कमआउट म्हणजे बाहेर येणे शी लेट गो ऑफ सम स्वीट्स तिने आणखी काही गोळ्या हातातून टाकल्या किंवा हातातून सोडल्या नाव दे वॉज ओनली वन इन हर हॅन्ड आता तिच्या हातात फक्त एकच गोळी शिल्लक होती नाव डब्ल्यू नाव म्हणजे आता देर टी एच आर ई देर म्हणजे तिथे आणि ओनली ओ एन एल वाय ओनली म्हणजे फक्त हर हँड केम आउट ऑफ द जार इझिली तिचा हात सहज परणीतून बाहेर आला केम सी एम ई केम म्हणजे आला आऊट टी आऊट म्हणजे बाहेर आणि इझिली ई e एस आय एल वाय इझिली म्हणजे सहज शी बिगॅन टू स्माइल अँड लुक टॅट हर ग्रॅनी ती हसायला लागली आणि आजीकडे पाहिलं टू स्माइल टी ओ स्पेस एस एम आय एल ई -E, म्हणजे हसायला आणि लुक्ड एल डबल ओ के डी लुक्ड -E म्हणजे पाहिलं ग्रॅनी स्माइल टू आजी सुद्धा हसली टू टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा प्रिया सेड नाव आय विल टेक ओनली वन ॲट अ टाइम प्रिया म्हणाली आता मी एका वेळी एकच घेईन विल टेक डब्ल्यू एल स्पेस के ई विल टेक म्हणजे घेईन नाव लेट्स डू द फॉलोईंग ऍक्टिव्हिटीज फ्रॉम दी लेसन आता आपण धड्यावरील पुढील गोष्टी करूया लिसन अँड रीड अलाउड पुढील वाक्य ऐका आणि मोठ्याने म्हणा ओ व्हॉट शेल आय डू मी आता काय करू व्हॉट आय टेक मी काय घेऊ व्हॉट आय से मी काय म्हणू ओ व्हॉट आय डू हे वाक्य आनंद झाला वाईट वाटलं भीती वाटली आणि राग आला हे दाखवत चार प्रकारे म्हणा आणि रेकॉर्ड करून मला लर्न इंग्लिश बिंग्लिश ॲट जीमेल डॉट कॉम ह्या पत्त्यावर मेल करा एल ई ए आर एन ई एन जी एल आय एस एच b i n g l i s h एट द रेट जी एम ए आई एल डॉट सी ओ एम कि टेलिग्राम वेल तो एच म्हणजे लर्न इंग्लिश मराठीतून ह्या लिंकवर पाठवा रीड अलाउड अँड रिमेंबर मोठ्याने म्हणा आणि लक्षात ठेवा कॉपी द सेंटेन्सेस इन युअर नोटबुक ही वाक्य तुमच्या वहीत लिहा आय विल ईट ऑल व्हेजिटेबल्स मी सर्व भाज्या खाईन टी ईट म्हणजे खाणे आणि व्हेजिटेबल्स जी जीई टी ए बी एस वि व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या ए डबल एल ऑल म्हणजे सर्व आय विल नॉट वेस्ट वॉटर मी पाण्याचा अपव्यय करणार नाही किंवा मी पाणी वाया घालवणार नाही वेस्ट डब्ल्यू ए एस टी ई वेस्ट आणि वॉटर डब्ल्यू ए टीई आर आय विल हेल्प माय फ्रेंड्स मी माझ्या मित्रमैत्रिणींची मदत करीन हेल्प एचई एल पी हेल्प म्हणजे मदत आणि फ्रेंड्स एफ आर आय ई एन डी एस फ्रेंड्स म्हणजे मित्रमैत्रिणी आय विल टेक केअर ऑफ माय थिंग्स मी माझ्या वस्तूंची काळजी घेईन टेक केअर टी ए के ई स्पेस सी ए आर ई टेक केअर म्हणजे काळजी घेणे आणि थिंग्स टी एच आय एन जी एस थिंग्स म्हणजे वस्तू से द वर्ड्स अँड राईट पुढील शब्द म्हणा आणि लिहा वन कॅट एक मांजर मेनी कॅट्स अनेक मांजरं टी कॅट म्हणजे मांजर आणि एस कॅट्स म्हणजे मांजर वन माऊस एक उंदीर मेनी माईस अनेक उंदीर ओ यू ई माऊस म्हणजे उंदीर एम आय सीई माईस म्हणजे अनेक वचन उंदरांचं -E, अनेक वचन उंदीर वन फ्लावर एक फूल मेनी फ्लावर्स अनेक फुलं एफ एल ओ डब्ल्यू आर फ्लावर म्हणजे फूल फ्लावर्स एफ एल ओ डब्ल्यू ई आर एस फ्लावर्स म्हणजे अनेक वचन फुलांचं वन लीव एक पान मेनी लिव्ह अनेक पाने एफ लीफ म्हणजे पान आणि लिव्स एस लीव्स म्हणजे अनेक वचन पानांचं अनेक पाने नाव आय विल प्ले द लेसन वन्स अगेन लिसन अँड से अलॉग विथ मी आता मी धडा परत ऐकवते ऐका आणि माझ्या बरोबर म्हणा बाय हार्ट द न्यू वर्ड्स नवीन शब्द पाठ करा बाय बाय फॉर नाव एन्जॉय युअर लेसन प्रिया लाइक्ड स्वीट Her granny had a jar full of sweets. She gave Priya one sweet at a time. But Priya wanted more. Many, many more. She quickly put her hand in the jar of sweets. She took one, two, five, ten, many. But her hand was stuck in the jar. She could not take it out. She began to cry. Oh, what shall I do? Let go of the sweets, said her granny. Priya let go of some sweets. Still, her hand would not come out. She let go of some more sweets. Now there was only one in her hand. Her hand came out of the jar easily. She began to smile and looked at her granny. Granny smiled too. Priya said, Now I will take only one at a time.